हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज आपण आपण म्हणजे इथे सुनबाईने टाकलेली आहे मेथीची भाजी शिजायला. आणि आता मस्त तुम्हाला बाजरीच्या कडक भाकरी दाखवणार आणि पनीर पकोडे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. छान अशी आपली मेथीची भाजी रेडी आहे. आता इकडे भाकरीला तवा ठेवलेला आहे, तर भाकरी करताना मी तुम्हाला नक्की दाखवते. आणि आता इथे आपल्याला भाजी कमी वाटते म्हणून आपण आता इथे दोडके साल काढून घेतली, त्याची थोडी शिरा आणि धुवून घेतले. आता आपण हे ठेचून घेऊ. तर आता इथे बघा मी मस्त खलबत्त्यात असा दोडका टाकून घेतलाय. आता आपण हा दोडका ठेचून घेऊ. आता आपण इथे ठेचा दोडका ठेचून घेतला, थोडा पिळून घ्यायचा.
पूर्ण खा.
इथे लसूण आणि मिरची ठेचून घेणार आहे मी.
बसल ना.
मिरची कुटून घेतली, आता आपण हे पिळून घेऊ थोडंसं. इकडे छान अशी सुनबाईने भाकरी केली बाजरीची, बघू शकता. आणि आता आपण दोडका पिळून घेऊ. तर इथे मी दोडका पिळून घेतला, जास्त बी नाही पिळायचा, नाही तर त्यातलं जीवनसत्व सगळं निघून जातं. तर इथे मी भाजी काढून घेते आणि ह्याच कढईमध्ये दोडका बनवते. आता इथे आपण कढईत एक पळी तेल टाकलंय. आता आपण तेल तापलं की जिरं टाकून घेऊ. जिरं तडतडलं, आपण लगेच मिरची टाकून घेतली. तर मिरची छान असे तेलात फ्राय करून घेऊ. आणि इकडं भाकरी आपली रेडी आहे. तर आता आपण मिरची थोडीशी फ्राय झाली की दोडकाचा ठेचा टाकून घेऊ. खूप साधी आणि सिंपल रेसिपी आहे, नक्की बनवा आणि खा. आणि आता आपण दोडका टाकून घेऊ. छान अशी आपली मिरची फ्राय झाली आहे तेलामध्ये. आता दोडका असा आपण टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यावरती ढाकण ठेवून मस्त छान असं दहा पंधरा मिनिटं शिजवून घेऊ. तर आता आपण बघू आपला ठेचा शिजलाय का.
बघा छान असा आपला ठेचा रेडी आहे. असा नक्की बनवून बघा. आणि इकडे आपल्या भाकरी पण रेडी आहेत. अजून आपल्याला पकोडे बनवायचे आहेत. तर आता बनवणार आहोत आपण इथं पकोडे. तर बघा छान असं मी पकोड्याला हे आधी आलं लसूण सॉरी जिरं आणि लसूण लावून ठेवलं होतं. नंतरला मीठ, मिरची पावडर, हळद टाकली आणि सुक्कच पीठ असं भुरभुरायचं. लय भारी पकोडे बनतात. आता आपण तेल तापत ठेवलं, आपण पकोडे बनवून घेऊ. आता इथं आपण पकोडे टाकून घेतले तेलात. आता आपण हे मस्त असे एका साईडने फ्राय झाले की पलटी करून. तर बघा छान असे आपले पकोडे रेडी आहेत. आता आपण हे काढून घेऊ. असेच सगळे पकोडे आपण तळून घेऊ. तर आपण काढून घेतले, असेच आपण सगळे पकोडे बनवून घेऊ. तर बघा दुसरे पकोडे आपण असे सोडून घेतल्यात आणि हे छान असे पलटी करून घेऊ. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.